खडसेंना पक्षानं स्वीकारलं असलं तरी मी स्वीकारणार नाही, राष्ट्रवादीतील बड्या नेत्याच्या वक्तव्याने नाथाभाऊंची चिंता वाढवली. एकनाथ खडसे यांना पक्षाने स्वीकारलं असलं तरी आपण त्यांना स्वीकारलं नसल्याचं सांगत माजी मंत्री आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते डॉक्टर सतीश पाटील यांनी खडसे यांच्या राष्ट्रवादीमध्येच राहणार असल्याच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आणि यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनलेला आहे. भाजपमध्ये जाण्याच्या वाटेवर असणाऱ्या एकनाथ खडसे यांनी जयंत पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या शिवस्वराज्य यात्रेत सहभाग घेतला आणि यावेळी केलेल्या भाषणात आपण राष्ट्रवादी पक्षात होतो आणि राष्ट्रवादीमध्येच राहणार असल्याचं एकनाथ खडसे यांनी जाहीर केलंय. तर सतीश पाटील यांच्यावर जाहीर सभेतच एकनाथ खडसेंनी उपरोधिक टीका केली होती. एकनाथ खडसेंच्या टीकेनंतर डॉक्टर सतीश पाटील यांनी उत्तर देताना म्हटलंय की राष्ट्रवादी पक्षाने एकनाथ खडसे यांना स्वीकारलं असलं तरी आपण त्यांना स्वीकारलेलं नाही. खडसे हे सोयीचे आणि आपल्या कुटुंबाच्या हिताचं राजकारण करत आहेत असा पलटवार त्यांनी केला. हे आता एकनाथ खडसे यावर काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आणि अशा परिस्थितीत ते निवडणूक लढणारच नाही हा दावा मी केलेला होता, आपल्याच माध्यमातून ते आपण दाखवलं होतं. आज माझा तोच दावा लोकांना मान्य आहे की हे बाकी सतीश पाटलांनी केलं होतं. आज स्मिताताईच्या आपल्या रक्षाताईच्या तिकिटाच्या मागे ही सगळी खेळी माननीय एकनाथजी खडसे यांनी त्यावेळेला खेळली होती आणि ते सगळं उघड झालेलं आहे. ते दिल्लीला का गेले होते, त्यांनी कोणाच्या भेटी घेतल्या होत्या, तिथे काय कमिटमेंट झालं होतं, हे नंतर फोटोही व्हायरल झाले. त्यामुळे आज लोकांना कळतंय की सतीश अण्णाने सांगितलेली गोष्ट खोटी नव्हती. त्यामुळे जे कारणं होती ते लोकांना पटत तेव्हाही पटत नव्हती आणि आजही पटत नाही. त्यामुळे त्यांचा प्रवेश हा होणार आहे तेव्हाही बोललो होतो ना, आजही सांगतोय की झालेलाच आहे.
अण्णासाहेब, कठीण काळामध्ये शरद पवारांनी त्यांना साथ दिली होती आणि ते प्रवेश करतायत.
परवा जी मिटिंग झाली पुण्याला, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आम्हाला बोलवलं होतं. आमचे राष्ट्रवादीचे प्रमुख अरुणभाई गुजराती, जिल्ह्याचे प्रमुख अरुणभाई गुजराती असतील, मी असेल, माननीय देवकरप्पा असतील, राजूदादा देशमुख असतील, यांच्या समवेत चर्चा करीत असताना जेव्हा या गोष्टी निघाल्या त्यावेळेला मी साहेबांना सांगितलं की साहेब, त्यावेळेला मी तुमच्याशी भांडलो होतो अर्धा तास की या माणसाला घेऊन आपल्या पक्षाचा काही फायदा होणार नाही, वैयक्तिक स्वार्थासाठी ते येत आहेत आणि तरी तुम्ही न मानता यांना आमदारकी दिली आणि त्यावेळेला तुम्ही आमचं ऐकलं असतं, एखादी प्रामाणिक कार्यकर्त्याला ही आमदारकी मिळाली असती तर आज आपल्याला उमेदवारीसाठी इकडे तिकडे फिरावं लागलं नसतं. आणि आज मी आपल्या माध्यमातून हे सांगेल की पवार साहेबांनी परवा असं सांगितलं की सतीश, तू खरंच त्यावेळेला विरोध केला होता, ही माझी चूक झालेली आहे, हे त्यांनी मान्य केलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.